हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर पाहू शकता आज मी तुम्हाला चिकनचा भात कसा बनवायचा ना ते दाखवणार आहे. अगदी सोपी पद्धत आणि बिर्याणीला देखील मागे सारेल असा मी तुम्हाला आज भात बनवायचा कसा ते दाखवणार आहे. त्यासाठी बघा चिकन घेतलं आहे. त्यानंतर बघा इथे इंद्रायणीचे तांदूळ घेतले आहेत. आता इथे तुम्ही कोणतेही तांदूळ वापरू शकता, म्हणजे बासमती किंवा कोलम कोणतेही तांदूळ तुम्ही वापरू शकता. त्यानंतर बघा इथे कांदा घेतला आहे, 2 मीडियम आकाराचे कांदे उभे कट करून घेतले आहेत. त्यानंतर बघा इथे 3 हिरव्या मिरच्या अशा उभ्या कट करून घेतल्या आहेत. त्यानंतर बघा एक मीडियम आकाराचा टोमॅटो बारीक असा कट करून घेतला आहे. त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट करून घेतली आहे. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर कट करून घेतली आहे आणि कढीपत्ता घेतला आहे. आता बघा गॅसवरती कुकर ठेवायचा. कुकर गरम झाला की यामध्ये आपल्याला 2 पळी इतपत तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये बघा आपल्याला कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. त्यानंतर जी हिरवी मिरची कट करून घेतली होती ती देखील यामध्ये घालून घ्यायची आहे. आता लगेचच आपल्याला यामध्ये कांदा देखील घालून घ्यायचा आहे. आता बघा हिरवी मिरची कांदा तेलावरती परतायचा आहे. 1 मिनिटभर परतून घ्यायचा. तर इथे पाहू शकता हिरवी मिरची आणि कांदा मी 1 मिनिटभर तेलावरती परतून घेतला आहे. त्यानंतर बघा यामध्ये आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट घालायची आहे. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर बघा अद्रक लसूणची पेस्ट घालून मी हे पुन्हा 1 मिनिटभर परतलं. त्यानंतर बघा जो टोमॅटो बारीक कट करून घेतला आहे तो देखील यामध्ये घालून घ्यायचा आहे. एक अर्धा मिनिटभर परतून घ्यायचा आहे. तर इथे टोमॅटो देखील अर्धा मिनिटभर परतला. त्यानंतर बघा इथे बिर्याणी मसाला घेतला आहे. त्यानंतर बेडगी मिरची पावडर घेतली आहे आणि हळद घेतली आहे. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता मसाले देखील आपल्याला तेलावरती परतून घ्यायचे आहेत. तर बघा मसाले देखील तेलावरती परतला की यामध्ये जे चिकन आपण घेतलं आहे ते घालून घ्यायचं आहे.
आता मसाल्यांसोबत हे चिकन आपल्याला 1 मिनिटभर परतायचं आहे. तुम्ही या पद्धतीने एकदा नक्कीच भात बनवून पहा, अगदी झटपट होतो आणि बिर्याणीला देखील मागे सारेल इतका चवीला अप्रतिम होतो. तर इथे पाहू शकता 1 ते 1.5 मिनिटं मी हे चिकन मसाल्यांसोबत परतून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. आता तुम्ही कोणतं तांदूळ वापरताय ना त्यानुसार तुम्ही पाणी घाला किंवा कितपत तुम्ही भात बनवणार आहे ना त्यानुसार तुम्ही पाणी घाला, कारण की काही तांदळाला पाणी जास्त लागतं, काही तांदळाला पाणी कमी लागतं. आता बघा पाणी घातल्यानंतर हे एकदा मिक्स करून घेऊया. आता गॅसची फ्लेम फास्ट करायची आहे आणि पाणी थोडंसं गरम झालं की यामध्ये आपल्याला तांदूळ घालून घ्यायचे आहेत. तर इथे बघा तांदूळ मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर आपल्याला हे तांदूळ कुकरमध्ये घालून घ्यायचे आहेत. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक, एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर बघा तांदूळ घातल्यानंतर हे पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता यावरती बघा आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घालून घेतली की कुकरचं झाकण लावून आपल्याला ह्याच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर इथे पाहू शकता कुकरच्या मी 3 शिट्ट्या काढून घेतल्या आहेत आणि आता कुकर पूर्णपणे म्हणजे त्याची हवा पूर्णपणे गेली आहे. आता झाकण काढून घ्यायचं आणि ते पाहू शकता आपला हा चिकनचा भात तयार झालेला आहे. कलरसुद्धा पाहू शकता किती छान आला आहे भाताला. आता यावरती आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही चिकनच्या भाताची रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक, एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक, एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. त्याचबरोबर तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत.
हे देखील सांगायला विसरू नका.
तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.